अरे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. परिसराचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब, फक्त तुम्ही पुढे या.
वार्ड क्रमांक सात येथे मोगलाई परिसरात भीमा वाडिले यांच्या घरापासून तर वाहिद शाह यांच्या घरापर्यंतचा रस्त्याचा काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील आमचे बंधू मुश्ताक सर, तसेच अशफाक शाह, वाहिदभाई शाह, डॉक्टर शकील देशमुख आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत ह्या प-, परिसरातील नागरिक तसे आमचे एम I एमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिजा पिंजारी, फुजैल आझमी साहेब आणि अनेक लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत.
साहेब, सध्या धुळे केला जाणार आहे.
दोन तीन झाले होते त्यांना आता जागा.
<laughs> मी सुरुवातीपासून माझे चार रोजगार मे-, मेळावे मी आयोजित केले होते आणि त्यात किमान आठशे ते एक हजार लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. आणि त्याचा दुसरा भाग म्हणून आमच्या एम I D सीच्या बळकटीकरण व्हावा, सक्षमीकरण व्हावा, त्यासाठी मी आता एकशे छप्पन हेक्टर जागा एम I D सीसाठी अधिग्रहित करण्याचा आमचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. लवकरात लवकर ती जमीन अधिग्रहित करून तिथे आम्ही मोठे मोठे उद्योग आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.